कार्यकुशल युवा नेतृत्व माननीय आकाश भैया राजू कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Republican Party of India Athawale, Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar पुतळा समिती मिरज शहर, Railway Blue Star Football Club, Diamond Sports Association, Mahir Football Club, Miraj Soccer Football Club, K F C Football Club आणि गजानन स्टॉप मित्र मंडळ मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हप्ते थकलेली वाहने पोलिसांच्या परवानगीशिवाय ताब्यात घेऊ शकत नाही. फायनान्स कंपनी वाहन उचलून नेत असल्यास पोलिसांना कळवा. जयसिंगपूर येथे फायनान्स कंपन्यांच्या माध्यमातून काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या एजंटांना मध्यस्थी घालत वाहनांच्या थकलेल्या हप्त्यांसाठी रस्त्यावरच वाहने ताब्यात घेण्याचे प्रकार सुरू झाले आहेत. पोलिसांना सूचना न देता फायनान्स कंपनीचे एजंट वाहन ताब्यात घेऊ शकत नाहीत, अशी माहिती जयसिंगपूर पोलिसांनी सांगितलं आहे. जयसिंगपूर येथील उदगाव टोलनाका, रेल्वे स्टेशन परिसर, क्रांती चौक, नांदणी नाका, चौंडेश्वरी फाटा आदी गर्दीच्या ठिकाणी फायनान्स कंपनीचे एजंट रस्त्यावर उभे राहतात. रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकीचे नंबर प्लेट व्हेरीफाय करून फायनान्स कंपनीकडून वाहन घेतलेल्या कर्जाचे हप्ते थकले असल्याची माहिती समोर आल्याबरोबर लगेच वाहनाचा पाठलाग करून त्याला अडवलं जातं. हप्ते थकल्याचे स्टेटमेंट दाखवून जागेवर हप्ते भरा, नाहीतर गाडी ताब्यात द्या अशी तंबी देत दुचाकी वाहन रस्त्यावरच ताब्यात घेण्याचे प्रकार जयसिंगपूरमध्ये सुरू झाले आहेत. यामुळे हप्ते भरले नसलेल्या दुचाकी वाहनधारकांना रस्त्यावरून फिरणं अवघड झालं आहे. हे एजंट गुन्हेगार रेकॉर्डवरील असल्याचे समजते. यामुळे गाडी काढून घेत असताना जबरदस्ती केली जाते. दरम्यान रक्षाबंधनच्या दिवशी जयसिंगपूर येथे सांगली कोल्हापूर महामार्गावरून एक जोडपे दुचाकीवरून जात होतं. फायनान्स कंपनीच्या या एजंटांनी त्या गाडीच्या नंबरची व्हेरीफाय केली. हप्ते थकले असल्याची खात्री झाल्यावर पाठलाग करून अडवलं. बहिणीला राखी बांधण्यासाठी जाणाऱ्या भावाकडून रस्त्यावरच दुचाकी वाहन काढून घेतल्याचा प्रकार समोर आला. यावर जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी सांगितलं की कोणत्याही फायनान्स कंपनीला वाहनांचे हप्ते थकल्यानंतर संबंधित वाहनधारकांकडून परस्पर वाहन ताब्यात घेणे बेकायदेशीर आहे. कायदेशीरपणे पोलिसांना कळवूनच संबंधित हप्ते थकलेले वाहन ताब्यात घेणे आवश्यक आहे. हप्ते थकलेल्या वाहनधारकाचे वाहन जबरदस्तीने फायनान्स कंपनीचे एजंट ताब्यात घेत असतील तर एकशे बारा या टोल फ्री नंबरवर फोन केल्यास तात्काळ पोलीस या ठिकाणी हजर होऊन वाहनधारकांना मदत करतील अथवा जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन केलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.